श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. आम्ही देवाचे एवढे करतो तरीही आमच्यावर देव संकटे का धाडतो? महाराजांचं उत्तर. कुस्त्या खेळून झगडून शरीरबळ वाढते, अवघड उदाहरणे सोडवून बुद्धिबळ वाढते, तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढते. आत्मिक बळ वाढणे म्हणजे देहबुद्धी कमी होणे आणि ते करण्याकरताच परमेश्वर संकटे धाडतो. अशा स्थितीत संकटे परत घेणे म्हणजे तुमचे अनहित करणे होय. प्रपंचातली विघ्ने ही सूचनावजा असतात, ती आपल्याला जागे करतात. जन्माला आलो तो भगवंताला ओळखण्याकरता हे विसरू नये म्हणून विघ्नांची योजना असते. विघ्ने ही आपण भगवंताच्या जवळ जाण्याकरताच येत असतात. तुमचे हित कशात आहे हे परमेश्वराला उत्तम कळते. तेव्हा संकटांना न घाबरता भगवंताच्या नामातच स्वतःला विसरून जावे. हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. प्रश्न क्रमांक दोन. संकटे येऊ देऊन मग त्यातून सोडवण्यापेक्षा देवाने जर संकटेच येऊ दिली नाहीत तर? महाराजांचं उत्तर. पुष्कळ वेळा आपल्यावर येणारे संकट कुणी टाळले तर ते संकट येणारच नव्हते असे आपण समजतो. खरे सांगायचे म्हणजे संकटे ही आपल्या कर्माचीच फळे असतात. प्रश्न क्रमांक तीन. प्रपंच नेटका करायला गेल्यावर मन त्यातच गढून जाते व परमार्थाकडे दुर्लक्ष होते. तेव्हा परमार्थाला प्राधान्य देऊन तो करत असता प्रपंचात लक्ष किती घालावे? महाराजांचं उत्तर. मोठा टोलेजंग राजवाडा जरी बांधला तरी त्यास शौचकूपाची जरुरी असतेच. त्याचप्रमाणे परमार्थात प्रपंचाची जरुरी आहे एवढे लक्षात ठेवावे. राजवाड्यातील महालात अंथरलेल्या गालीच्यावर दिवसाचा बराचसा काळ घालवावा असे मला वाटते.
त्याऐवजी तुम्ही आपला बहुतेक वेळ प्रपंचरूपी शौचकूपात घालवता, त्याचे मला वाईट वाटते. समर्थांनी प्रपंच नेटका करावा असे म्हटले खरे, पण तुम्ही प्रपंच नेटका करण्याऐवजी नेटाने करता, ते चूक आहे. परमार्थ नेटाने करावा म्हणजे प्रपंच आपोआपच नेटका होतो. आपण स्वतःच्या मुलाला जसे प्रेमाने घेतो तसा परमार्थ करावा आणि आपण दुसऱ्याच्या मुलाला जसे घेतो तसा प्रपंच करावा. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.